shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात देवांचे देव महादेवांना विशेष महत्त्व आहे. महादेवांना kalashtami तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला kalashtami साजरी केली जाते. या दिवशी महादेवांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवांची पूजाही केली जाते. कालभैरवांना काशीचा कोतवाल असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी उपवास करून भक्तिभावाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना भैरव बाबा दूर करतात. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भयसुद्धा राहत नाही. कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 30 मे 2024 रोजी सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 31 मेला सकाळी 9 वाजून 38 मिनिटांनी समाप्त होईल आणि ती उदयतिथीनुसार गुरुवारी म्हणजे 30 मे रोजी kalashtami साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपल्याला महादेव आणि त्यांच्या पाचव्या उग्र स्वरूपाचं म्हणजे भैरव बाबांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख साक्षात महादेव दूर करतात. पण जर कालाष्टमीच्या दिवशी आपल्याकडनं चुकूनही कळत नकळत ही एक चूक झाली तर आपल्यावर भगवान kalbhairav हे रुष्ट होणार आहेत आणि ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवू शकतात. चुकूनही आपल्याला ही एक चूक करायची नाही. त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. kalbhairav हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप मानले जाते आणि या दिवशी जर आपण व्रत केलं तर त्यामुळे शनी, राहू या ग्रहांचे जे आपल्या आयुष्यावर होणारे दुष्प्रभाव आहेत त्या प्रभावांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर अकाल मृत्यूचं भय देखील टळतं. kalbhairav हे तंत्रमंत्राचे देवता मानले जातात आणि या दिवशी जर आपण कालभैरवांची पूजा केली, सेवा केली, आराधना केली तर आपल्याला सर्व प्रकारच्या सिद्धीही प्राप्त होतात. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि म्हणूनच जर आपण कालाष्टमीच्या दिवशी कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे kalbhairav आपल्यावर फारच लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर कुत्रा हा केतू ग्रहाशी सुद्धा संबंधित आहे. ज्या रीतीने आपण पितृपक्षामध्ये गाईला, कुत्र्याला, कावळ्याला घास देतो म्हणजे काही खायला देतो, त्याच प्रकारे आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी सुद्धा कुत्र्याला काही वस्तू ह्या आवर्जून खायला द्यायच्या आहेत.
ज्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. kalashtami तिथी कालभैरवांना समर्पित आहे. या दिवशी कालभैरवांची विधिपूर्वक पूजा करावी. या दिवशी व्रत देखील करावं. कालाष्टमीच्या दिवशी व्रत करत असताना आपल्याला काही वस्तूंचं दानसुद्धा आपल्या यथाशक्तीप्रमाणे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर भगवान kalbhairav प्रसन्न होतात. कालभैरवांना लिंबू अतिशय प्रिय आहे, म्हणून कालाष्टमीच्या दिवशी आवर्जून आपल्याला कालभैरवांचा जर आपल्याला आशीर्वाद प्राप्त करायचा असेल तर त्यांना आपल्याला लिंबाचा हार हा आवर्जून घालायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी काही सेवासुद्धा करायची आहेत. आपल्याला कालभैरवांची स्तुती करायची आहे. या दिवशी आपल्याला kalbhairav मंत्राचा जप जितका जास्त होईल तेवढा करायचा. ओम कालभैरवाय नमः, ओम कालभैरवाय नमः या मंत्राचा आपल्याला निरंतर जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला kalbhairav अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. कालभैरवांची पूजा केल्यानंतर आपल्याला नैवेद्यामध्ये आवर्जून त्यांना जिलेबीचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण हा नैवेद्य कालभैरवांना अतिशय प्रिय आहे. हा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला हा प्रसाद म्हणून ग्रहणसुद्धा करायचा आहे. तर ह्या तर तुम्हाला मी सेवा सांगितल्या ज्या तुम्हाला आवर्जून कालाष्टमीच्या दिवशी करायच्या आहेत. पण ज्या चुका आहेत ज्या आपल्याला चुकूनही कालाष्टमीच्या दिवशी करायच्या नाही आहेत, त्या म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, कालाष्टमीच्या व्रताच्या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही. अगदी लहानात लहान ते मोठ्यात मोठा, किंवा तो गरीब असू दे किंवा श्रीमंत, कोणाचाही आपल्याला अनादर करायचा नाही आहे. कोणालाही आपल्याला अपशब्द बोलायचे नाहीत. आपल्याकडनं कळत नकळत सुद्धा कोणाचा अपमान होणार नाही ह्याची आपल्याला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. जर आपल्याकडनं कळत नकळत अपमान झाला, कोणाचा अनादर झाला तर आपल्यावर kalbhairav हे रुष्ट होतील आणि आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवू शकतात. कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे, म्हणून आपल्याला कालाष्टमीच्या दिवशी चुकूनही कुत्र्याला त्रास द्यायचा नाही आहे. कुत्र्यालाच नाही तर कोणत्याही मुक्या प्राण्याला किंवा पक्ष्यांना तुम्हाला कधीही कोणत्याही दिवशी त्रास द्यायचा नाही आहे. जर कळत नकळत, कारण बऱ्याच लोकांना सवय असते, कुत्रा दिसला त्याला हाकलून लावतात, दगडं मारतात, गाय दिसली हाकलून लावतात. आपल्याला असं चुकूनही करायचं नाही. असं केल्यामुळे सुद्धा आपल्यावर kalbhairav हे रुष्ट होतात. तसेच कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहारचं सेवन करायचं नाही. कोणत्याही प्रकारचं मांस, मच्छी, मटण, चिकन, अंडी किंवा मदिरा किंवा कोणत्याही नशा येणाऱ्या वस्तूंचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही आहे. त्याचबरोबर कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला कोणाचंही कोणत्याही प्रकारचं नुकसान आपल्याकडनं होणार नाही ह्याची काळजी घ्यायची आहे. कोणाशी खोटं बोलायचं नाही आहे, कोणाला फसवायचं नाही आहे. असं तर एरवीसुद्धा कोणाचंही आपल्यामुळे नुकसान झालं नाही पाहिजे ह्याची नेहमी प्रत्येकाने काळजी घ्यायची. त्याचबरोबर कालाष्टमीच्या दिवशी आपल्याला कोणत्याही तीक्ष्ण वस्तूंचा वापरसुद्धा करायचा नाही आहे. तर ह्याही काही गोष्टी आहेत, ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून कालाष्टमीच्या दिवशी टाळायचे आहेत, कारण कळत नकळत जर ह्या चुका आपल्याकडनं झाल्या तर आपल्यावर kalbhairav हे रुष्ट होतील आणि जर आपल्यावर kalbhairav रुष्ट झाले तर आपल्या आयुष्यामध्ये प्रलय हा येणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचंही अहित झालं नाही पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.